मित्रांनो, तुमच्या पण शरीरामध्ये नेहमी weakness, फटीग, वारंवार तोंडामध्ये अल्सर्स येणे किंवा गरजेपेक्षा जास्त हेअरफॉल होणे किंवा आपल्या शरीरामध्ये अशा एका महत्त्वाच्या विटामिनची डेफिशियन्सी असणे की ज्यामुळे आपल्याला हे सगळे प्रॉब्लेम्स नेहमी होत राहतात. तर या सर्व प्रॉब्लेमसाठी मी तुम्हाला एक महत्त्वाचं असं सप्लिमेंट सांगणार आहे. पण त्याआधी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, असं कोणतं सप्लिमेंट आहे की ज्याच्या मदतीमुळे आपण या सर्व प्रॉब्लेम्सवर मात करू शकू? ते म्हणजे Becosules. या बिकासूलला आपण थोडक्यात मल्टीव्हायटामिन किंवा मल्टीमिनरल देखील म्हणू शकतो. यामध्ये पूर्ण बी कॉम्प्लेक्स ग्रुप सोबतच vitamin C, zinc, calcium, iron हे सर्व उपलब्ध आहे, ज्यामुळे आपल्या शरीरामध्ये होणारे प्रॉब्लेम जसं की फटीग, weakness, hair fall, वारंवार तोंडात अल्सर येणे, मसल सोरनेस या सर्व गोष्टींसाठी खूप फायदेशीर आहे. याचा डोस म्हणजे ऍडल्ट मध्ये दिवसातून एक कॅप्सूल जेवणानंतर आपण याला घेऊ शकतो. लहान मुलांमध्ये बघितलं तर याचे सिरप फॉर्म देखील उपलब्ध असतात, पण लक्षात ठेवा, कुठलंही औषध घेताना डॉक्टरच्या सल्ल्याने घेणे कधीही योग्य. तर आपल्या शरीरामध्ये होणाऱ्या वारंवार या त्रासाला जर आपल्याला कमी करायचे असेल तर या बिकासूलची रोज एक कॅप्सूल आपण घेऊन हा त्रास कायमस्वरूपी कमी करू शकता. बाकी आपल्याला याबद्दल काय वाटते आपण कमेंटमध्ये नक्की सांगा.